जळगाव जिल्ह्यातील सात शाळांमध्ये संस्थेच्या माध्यमातून बोगस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केल्याचा आरोप करत तक्रारदार किशोर अरुण सोनवणे यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. पहा याबाबतचा वृत्तांत.
विषय असा आहे, शासनाच्या निर्णयानुसार 2012पासून शिक्षक भरती बंद असताना या ज्या सात शाळा आहेत, आनंदीबाई बंकट वगैरे किंवा माध्यमिक, उच्च माध्यमिक पारोडा, पाचोरा वगैरे यांनी किंवा संत तुळशीदास विद्या मंदिर जळगाव या संस्थेअंतर्गत यांनी प्रत्येक शाळेमध्ये 8 ते 9 शिक्षक भरती करून ठेवलेले आहेत. शासन निर्णयाला डावलून भरती केलेली आहे.
किती अफार असू शकतो? आपण आरोप केलाय की करोडो रुपयाचा अफार केलेला आहे, काय नेमकं?
कमीत कमी त्यांनी वेतन विभागाकडे जर शिक्षणाधिकाऱ्यांनी जर चौकशी करून टाकली तर 2-1 हजार करोडचा तरी घोटाळा निघायला पाहिजे आणि जर तसा नाही निघाला तर सरळ त्यांनी माझ्यावरती गुन्हा दाखल करावा.
तुम्ही माहितीच्या अधिकारात काय माहिती मागवली?
माहितीच्या माझी अधिकारामध्ये मी माहिती त्यांना मागितलेली आहे, परंतु त्यांनी 2 महिन्यापासून मला टाळाटाळ करताय माहिती देण्यासाठी. कारण त्यांनी जर अप्रुव्हल काढलेले आहेत तर त्याच्यामुळे ते स्वतः फसणार असल्या कारणाने ते माहिती देण्यास टाळाटाळ करताय. मी तसा अर्जसुद्धा शिक्षणाधिकारी मॅडमांना दिला की सदर तुम्ही चौकशी करा, शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण मॅडम यांना.
कोण आहे?
1.5 महिन्यापासून ते चौकशी अर्जाची दखलसुद्धा घेतली जात नाही. त्यानुसार त्यांनी चौकशी करावी व जनतेसमोर खरी वस्तुस्थिती मांडावी.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय पुढचं पाऊल आहे?
मागण्या माझ्या जर नाही पूर्ण झाल्या तर लोकशाही मार्गाने जर मान्य पूर्ण होत नसतील तर मला कोर्टाचे दरवाजे ठोठावे लागतील.